कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी ग्रामपंचायत हद्दीत विकास कामांचा झंझावत अखंडित सुरू ठेवला आहे. यामध्ये रस्ते, पाणी, गटारे, सामाजिक उपक्रम करण्यात महेश विरले नेहमीच अग्रेसर ठरले आहेत. समाजकार्याचा वसा हाती घेतलेले महेश विरले यांनी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत मोठ्या प्रमाणात विकास कामे केलेली पाहायला मिळत आहेत. त्यात आणखी एक भर पडली असून धामोते, बोपेले व कोल्हारे या गावातील अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन आज महेश विरले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धामोते गावातील उमानगर येथील श्री स्वामी समर्थ संकुल चाळ जवळ सिमेंट कॉन्क्रीट, कोल्हारे गावातील मुख्य रस्त्यापासून विलास हजारे यांच्या घरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट तसेच कोल्हारे चारपाटा येथील अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. या रस्त्याच्या बांधकामामध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यासोबत गटारे देखील करण्यात येणार आहेत. या रस्त्यांची बिकट अवस्था झाली होती. गेली अनेक वर्ष या रस्त्याची दुरुस्ती न झाल्याने रस्ते खड्डेमय झाले होते. मात्र आता सरपंच महेश विरले यांनी या रस्त्यांच्या कामासाठी सुमारे 70 लाख इतका भरीव निधी मंजूर करून आणला आहे. लवकरच रस्त्याचे काम सुरू होणार असून ग्रामस्थांनी महेश विरले यांच्या